सुरुवात होते एका सुनील नावाच्या पोरापासून. सुनीलने जीवनाला कंटाळून आत्महत्या केली. वरती गेल्यावर त्याची भेट यमराज सोबत झाली. यमराजांचा पहिला प्रश्न सुनीलला हाच होता, अरे तुला इतकं चांगलं दीर्घ आयुष्य मी दिलं होतं, तर वेळेच्या पहिले तू माझ्याकडे का आलास? सुनील गोंधळला आणि रागात म्हणाला, माझ्याकडे पर्यायच काय होता? यमराज म्हणाले, अरे देवाने तुला मनुष्य रूपात इतका मोठा मेंदू दिला तरी तुला एक पर्याय शोधता आला नाही? मूर्खा, चल आज मी तुला पर्याय दाखवतो. यमराज सुनीलच्या आत्म्याला घेऊन पृथ्वीवर गेले. पहिले त्यांनी सुनीलला जंगलातील प्राणी दाखवलेत. बघ त्यांच्याकडे, यामध्ये कुणी तुला दुःखी किंवा चिंतित दिसत आहे? नाही ना? आता बघ या हरणांच्या कळपाकडे. यातील एका हरणाला आज वाघाची शिकार व्हावं लागलं, परंतु क्षणिक दुःख सोडले तर प्राणी जास्त काळ दुःखी राहत नाहीत. ते आयुष्यात नेहमी संघर्ष करत राहतात. यमाने सुनीलला पृथ्वीवरचे सर्व जीव, जंतू, कीटक दाखवलेत आणि मग प्रश्न विचारला, तू मला सांग, यातील करोडो जीवामध्ये कित्येक तू मरताना मारताना बघितलेत, पण एक तरी जीव असा बघितला का ज्याने आत्महत्या केली? सुनीलला त्याची चूक कळाली होती, पण काय उपयोग? यमराज त्याला म्हणाले, तू जरी जगण्याचा नियम तोडला असेल, पण मी मात्र माझे कार्य चुकवू शकत नाही. तुझा आत्मा आता प्राण्याचा जन्म घेण्यासाठी मी देवाकडे पाठवतो. माणूस हा असा प्राणी आहे ज्याच्याकडे सर्व असतं, पण तो नेहमी त्याच्याकडे जे नाही त्याचाच विचार करत असतो. म्हणूनच तो आयुष्यात सर्व काही असूनही कुठल्या तरी क्षुल्लक कारणाने दुःखी किंवा निराश असतो. ही निराशाच कधी काळी आत्महत्येचं कारण होतं. म्हणूनच आयुष्यात किरकोळ संकटांना बघून खचून जाऊ नका, त्यांचा सामना करा, जीवनात संघर्ष करा.